देशाचा गृहमंत्री अमित शहा याने काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलेला आहे पहिल्यांदा मी त्या अमित शहाचा जाहीर निषेध व्यक्त करतो देशाला लागलेला हा गृहमंत्री हा देशाला लागलेला कलंक काय असं म्हणायला काय हरकत नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे शोषितांचे गरिबांचे जे न्यायापासून वंचित आहे त्या सर्वांचे दैवत आहेत या हिंदुस्थानातील दीडशे कोटी लोकांचे दैवत म्हणलं तर चालेल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या अमित शहानं काल केलेला आहे अमित शहा म्हणतात की काही लोक सतत आंबेडकर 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 करतात जर त्यांनी देवाचं नाव घेतलं असतं तर त्यांना स्वर्ग प्राप्त झाला असता जन्मत त्या अमित शहाला सांगतो अरे आम्ही देवालाही मानतो पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे आणि तुझे सुद्धा दैवत आहेत तू ज्या खुर्चीवर बसलेला आहे ना गृहमंत्री पदाच्या ती खुर्ची निर्माण केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लक्षात ठेव ज्यांनी या देशाचं संविधान बनवलं देशा एक लोकशाही दिली आणि त्या संविधानामुळे तू आज गृहमंत्री पदावर बसलेला अमित शाह तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एवढी अलर्जी का आहे त्यांच्या नावाची एवढी अलर्जी का आहे अरे गुजरातचा तू तु तडीपार तुला याच संविधानाने तडीपार केलं होतं गुजरात मधून तुला हकलून दिलं होत गुजरातचा तडेपार आणि तुझे हे वक्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी लाज वाटली पाहिजे लाज स्वतःला गृहमंत्री म्हणून घेतो तुझ्यासारखी अशी माणसं या खुर्चीवर बसलेत म्हणून या देशाचा आज कुठल्या प्रकारे या देशामध्ये दंगली चालू आहेत या देशाचं वाटतोळ झालेलं आहे अमित शहा मुळे आणि नरेंद्र मोदी मुळे हे जाहीरपणे सांगतो मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन केला जाणार नाही शिवसेना याचा जाहीर धिक्कार करते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गोष्टी सहन केल्या जा जाणार नाहीत या देशामध्ये कोणी उठत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत का तुमच्या बापाचं राज्य चालू आहे का कोणी येत आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मिटवायचा प्रयत्न करत कोणी कोणी आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करते काय हुकुमशाही चालू आहे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक शांत बसणार नाही ना। शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत शेवटचा श्वास असेल तोपर्यंत उद्धव साहेबाला कोण संपू शकणार नाही डॉक्टर ना, बाबासाहेब ना। आंबेडकरांचं नाव कोण संपवणार नाही ना ना। एवढी धमक शिवसैनिकांमध्ये आणि भीमसैनिकांमध्ये पण आहे अमित शाह चोवीस तासाच्या आज जर माफी नाही मागितला तर तुला या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही तमाम शिवसैनिक भीमसैनिक तुला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आता बाद झाला तुमचा तमाशा का तुम्ही लोकशाही चेष्टा करता थट्टा करता का तुमच्या दोघांच्या नावावर लोकशाही चालू आहे का सध्याची का तुमच्या दोघांच्या सातबारावर माऱ्यावर लिहिलेला आहे का हा देश मोदी अमित शहाच्या खपून घेतले जाणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कोणी असेल ऐरा न तू खैरा खपून घेतला जाणार नाही अरे गृहमंत्री आहे म्हणून काही बोलतोस काही देशाचा गृहमंत्री ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानाचे पायमल्ली करणार आहे लोक ईव्हीएम द्वारे महाराष्ट्रामध्ये सत्ता प्रस्थापित केली आहे लोकांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं सामान्य जनता म्हणते परंतु हे राज्यकर्ते जे बसलेले आहेत हुकुमशाही यांनी सुप्रीम कोर्टाला मॅनेज केलेला आहे निवडणूक आयोगाला मॅनेज केलेला आहे ईडी सीबीआय इन्कम टॅक्स सीबीआय या सर्व स्वायत्त संस्था या लोकांनी हाताखालचे नोकर बनवलेले आहेत तो सुप्रीम कोर्टाचा जज सुद्धा मॅनेज झालेला आहे परवा मध्यंतरी रिटायर झालेला चंद्रचूड त्याच्या घरी नरेंद्र मोदी येतात आणि काल धडधडीत आम्ही शाह म्हणतो की आंबेडकर आंबेडकर म्हणून नका देवाचं नाव घ्या का ना हो रे बाबा तुला एवढे काय आल्यावरचे तुला एवढा तिरस्कार का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा कारण की तुला, तुला तडीपार केले गुजरात मधून म्हणून तुला एवढा तिरस्कार आहे का म्हणजे तुला ही संविधान संपवायचं आहे लोकशाही संपवायची आहे तुला तुझी हुकुमशाही आणायची आहे म्हणून हे प्रकार चालू आहेत का हे सहन केला जाणार नाही जरी देशामध्ये तुमची सत्ता असेल महाराष्ट्रामध्ये सत्ता असेल पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तुम्ही संपवण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला हा शिवसैनिक सोडणार नाही भीमसैनिक सोडणार नाही अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमची अस्मिता आहे आमचा स्वाभिमान आहे मराठी माणसाचा आणि हिंदुस्थानचा अभिमान आहे आणि त्या अभिमानाला तुम्ही संपून टाकण्याचा प्रयत्न करताय म्हणजे तुम्हाला हा कायदा मान्यच नाही हे संविधान तुम्हाला चिरडून टाकायचं आहे येणाऱ्या काळामध्ये वन नेशन वन इलेक्शन करून सगळं संविधान चिरडून टाकायचं आहे कुठली निवडणुका घ्यायची नाही या देशामध्ये फक्त एकच निवडणूक असली पाहिजे असं तुमचं ध्येय आहे पण तुमचं ध्येय आम्ही सक्सेस होऊ देणार नाही अरे काय केलं काल परवा परभणीमध्ये जो काय प्रकार घडला या महाराष्ट्राचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काय केलं हा तुमचा गृहमंत्री असताना सुद्धा महाराष्ट्र इथं जळतय होरपळतय आमच्या दलित बांधवावर लाठीचार्ज होतोय आमच्या सुष्माता अंधारेवर और... अंधारेताईंवर धमकी दिली जाते अरे सुष्माता या अंधारे यांना धमकी देण्याच्या अगोदर या शिवसैनिकांनी नढा रे एखादोटा नो भोर तुम्हाला पुरून उरेल सुषमादाय अंधारे म्हणजे तुम्हाला काय किरकोळ वाटल्या वाघेन आहे वाघेन शिवसेनेची वाघेन आहे अंधारे आणि जर त्यांना जर धमकी देण्याचा कोण आयरा गायरा जर धमकी देण्याचा प्रयत्न केला तर एकेकाला कस काय करायचं कसं तुडवायचं कसं बडवायचं हे हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेने आम्हाला शिकवलेलं आहे म्हणून धमक्या द्यायच्या गोष्टी करू नका महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता म्हणून काही वेड वाकडायचा प्रयत्न करत केला केलात तर घाट या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाच्या असेल आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जर याच्या पुढे अमित केला नरेंद्र मोदीनं केला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही लक्षात ठेवा जय महाराष्ट्र